नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, B S C agriculture, B S C horticulture आणि अशा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीजमध्ये जे काही कोर्सेस आहेत त्याच्या ॲडमिशन घेण्यासाठीचे जे रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीससाठी. बघा, information brochure for centralised admission process academic year twenty twenty four twenty twenty five for courses. आता खाली कोर्सेस दिले आहेत, ते कोर्सेस कोणकोणते आहेत मी तुम्हाला सांगतो. आता हे जे आहे ते महा सी ई टी सेलच्या वेबसाईटवरचं ऑफिशियल ऑफिशियल वेबसाईट जी आहे महाराष्ट्र सी ई टी सेलची, त्याम त्यावरनं हे डाउनलोड करण्यात आलं इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे. तुम्हाला देखील याबद्दलची माहिती हवी असेल तर तुम्ही ते ब्राउचर डाउनलोड करून पाहू शकतात. या ठिकाणी पाहूयात कोर्सेस कोणकोणते आहेत. बघा, बी एस सी ॲग्रिकल्चर आहे, B S C honours agriculture, B S C honours horticulture आहे, B S C forestry, B F S C bachelor of fishery science आहे, btechagriculture engineering आहे, बी टेक फूड टेक्नॉलॉजी आहे, B S C honours community science आहे आणि B Tech biotechnology, B S C honours agricul agro biz agri business management देखील आहे. आता हे जे सर्व कोर्सेस आहेत ते ॲडमिशनचं जे आहे admission to professional degree courses in agriculture universities of Maharashtra. Agriculture universities जे आहेत महाराष्ट्रातल्या त्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी हे जे कोर्सेस आहेत या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जी काउन्सिलिंग प्रक्रिया राबवली जाते त्याचं रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता आपण रजिस्ट्रेशनचं शेड्यूल काय आहे ते डिटेलमध्ये पाहूयात. बघा, हे आहे शेड्यूल. डिटेलमध्ये आपण शेड्यूल पाहूयात. Start date of admission process, जे रजिस्ट्रेशनची जी स्टार्ट डेट आहे ती होती चार जुलै दोन हजार चोवीस आणि last date of centralised admission process submitting the application form along with uploading scanned copies of the necessary documents on website जी आहे, म्हणजे लास्ट डेट जी आहे रजिस्ट्रेशनसाठीची ती आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. यामध्ये तुम्हाला जे तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते त्याची देखील लास्ट डेट पंधराच आहे. अपलोडिंग ऑफ स्कॅन्ड कॉपीज, जे तुमचे डॉक्युमेंट्स असतील त्याची जे स्कॅन्ड कॉपीज असतील ते देखील अपलोड करायची पंधरा तारीख ही लास्ट आहे. तर ज्यांना ज्यांना कोर्सेसमध्ये ॲडमिशन पाहिजे, ॲग्रिकल्चरल कोर्सेसमध्ये ॲडमिशन पाहिजे त्यांनी पंधरा जुलैच्या अगोदर आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघूयात आपण display of provisional merit list जे आहे ते वेबसाईटवरती ती एकोणीस जुलै रोजी होणार आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. त्यानंतर जी फायनल मेरिट लिस्ट असेल ती चोवीस जुलै रोजी असेल आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला display of first round allotment list जी आहे ती फर्स्ट राऊंडचं जी अलॉटमेंट लिस्ट असेल ती सत्तावीस जुलै रोजी असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात सबसिक्वेंट राऊंडचं देखील शेड्यूल या ठिकाणी पाहू शकतात. तर ज्यांना ॲग्रिकल्चर कोर्स कोर्सेसमध्ये ॲडमिशन पाहिजे पाहिजे त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आता मी जे वेगवेगळे कोर्सेस सांगितलेले आहेत त्याच्यासाठीचं जे क्वालिफाईंग एक्झामिनेशन आहे म्हणजे क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला ते डिटेलमध्ये पाहायचं असेल तर तुम्ही सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती जाऊन हे इन्फॉर्मेशन ब्राउचर जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकतात. बघा या ठिकाणी कशा प्रकारे दिलेलं आहे, सिरियल नंबर आहे, डिग्री कोर्स व या ठिकाणी दिलेला आहे bsc agriculture, त्यानंतर ड्युरेशन दिलेलं आहे आणि इथे क्रेडिट लोड दिलेला आहे. आता क्वालिफाईंग एक्झामिनेशन जे आहे ते यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे का आहे की नाही. आता बघा bsc ॲग्रिकल्चरसाठी तुम्हाला पी सी बी पाहिजे किंवा पी सी एम बी किंवा पी सी एम पण चालतं. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचं जे काही ग्रुप होतं त्या त्यानुसार तुमचं तुम्ही त्या कोर्ससाठी एलिजिबल आहात का नाही ते डिटेलमध्ये पाहू शकतात. तर हे इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये देण्यात आलेलं आहे, सर्व कोर्सेसचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बघा bsc agriculture आहे, bsc हॉर्टिकल्चर आहे, त्यानंतर B S C forestry, B B F S C आहे, त्यानंतर btechagriculture engineering आहे, B Tech food technology, B S C community science आहे आणि B Tech biotechnology, B S C agri business management देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही रिस्पेक्टिव्ह कोर्सचं जे काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तुम्ही ते फुलफिल करतात का नाही ते पाहून या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आता आपण पाहूयात की या याला अप्लाय कुठे करायचं आहे. आता अप्लाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम महा सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल admission process academic year twenty twenty four आणि ट्वेंटी ट्वेंटी फाय, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली पाहू शकतात अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसच्या खाली ॲग्रिकल्चर एज्युकेशन जे आहे, त्यानंतर या ठिकाणी ॲग्रिकल्चर अँड अलाइड कोर्सेस जे आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही ॲग्रिकल्चर अँड अलाइड कोर्सेसवरती क्लिक करतात तेव्हा तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होते. या ठिकाणी पाहू शकतात की तुम्ही या ठिकाणी नोटिफिकेशन अँड इन्स्ट्रक्शन आहे, ॲप्लिकेशन शेड्यूल जे काही आहे शेड्यूल ते इथे क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर इन्फॉर्मेशन ब्राउचर जे काही आहे ते या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि ते डिटेलमध्ये तुम्ही वाचू शकतात. या ठिकाणी list of documents required to be uploaded, जे काही डॉक्युमेंट्स असतील list of documents required upload कराय म्हणजे अपलोड जे करायचे आहेत आपल्याला ते या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि ते डॉक्युमेंट्स सर्व तुम्ही रेडी करून ठेवू शकतात. या ठिकाणी इम्पॉर्टंट लिंक्समध्ये दोन हजार तेवीसचा कट ऑफ जे कॅप राऊंड वन टू थ्रीचा दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार एकवीसचा प्रिव्हियस इयरचा कट ऑफ देखील तुम्हाला पाहायला मिळू शकतो तिन्ही राऊंडचा. List of college with intake capacity देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळू शकते की किती कॉलेजेस आहेत आणि कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून पाहू शकतात. जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय ऑनलाईन या या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही अप्लाय करू शकतात. तर पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही लास्ट डेट आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय ऑनलाईनवरती क्लिक करून तुम्ही पूर्ण रजिस्ट्रेशन करून ठेवू शकतात. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.